जय शिवराय मित्रांनो, आजची तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मी आलो आहे खानगाव मार्केट येथे. आवक बघू शकता, जाणून घेऊया आजचे बाजारभाव. नमस्कार, काय भाव गेली काकडी?
तीनशे सत्तावन्न सत्तावन्न
तीनशे तीनशे सत्तावन्न रुपये. ओके, आवक कमी झाली आज, पण बाजारभाव जास्त काही वाढलेले दिसत नाही. शिमला मिरची बघू शकता आपण. हो, शिमला काय भाव गेला? काय भाव गेले हो?
तीनशे रुपये
तीनशे तीनशे रुपये बॅग. तेरा किलोची बॅग आहे, तीनशे रुपये. काय भाव गेला वाल? काय भाव गेला?
सदोतीस.
घामलंय आलं तुम्हाला. <laughs> टेम्परेचर तेवढं काय. मिरची काय भाव गेले?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये का? कोणती मिरची? व्हरायटी तलवार तलवार मिरची चाळीस रुपये.
ती तलवार आहे, तलवार.
ओके. शिमला काय भाव गेला आता?
महाकाली महाकाली
दोनशे सत्तर रुपये. ओके. बलराम मिरची बघू शकता. आता बलरामाची ना?
हो तेहतीस.
काय भाव गेली? तेहतीस तेहतीस रुपये. काय काय वाढले का?
आहे तेच लेवल आहे ना.
काय होईल?
बीटी
लयच लहान आहे. काय भाव गेले?
बारीक दहा रुपये.
दहा रुपये किलो का? एकदम बारीक आहे ना? मार्केट चांगलं वाढलं. नमस्कार, काय भाव गेले कारले?
चारशे रुपये.
चारशे रुपये. कारल्याची क्वालिटी पाहून घ्या, चारशे रुपये गेलेले. हो, फ्लावर काय भाव गेली? दहा रुपये. दहा रुपये गड्डा. Live Baliraja. नमस्कार.
काय गेले दुकानावर नाही का?
चारशे सत्तर रुपये. कारले पाहून घ्या, सुपर क्वालिटीचे.
रोज पाहता ना?
हा मग दररोज पाहतो नांदोडीकर.
नांदुर्डी कॅर, बरोबर. मिरची काय भाव गेली? एकतीस रुपये. मिरचीचं मार्केट कमीच आहे. कारले बाकी तेजीत. काय भाव गेले दादा कारले? साडेचारशे. साडेचारशे रुपये कारले.
गेलं निघलं.
काय भाव गेला दादा?
काही कावळीच्या पावणे पावणे काही पण नाशिक काय होतं मध्ये सहाशे रुपये झाले.
काय भाव गेली मिरची? तीस रुपये. क्वालिटी पाहून घ्या दादा. गेली की काय भाव गेली
इथं काय कधी अडीचशे कधी तीनशे, हा तीनशे रुपये गेले.
आज? काय भाव गेले? तीनशे रुपये. क्वालिटी पहा गलकीची, तीनशे रुपये.
लय भारी, पण ते काय आता सांगा, नाशिकला पाचशे रुपये मार्केट आहे.
चारशे पाचशे रुपये मार्केट, बरोबर आहे.
इकडे लय लुटी देऊ.
प्रगती प्रगती आहे ना, चांगली प्रगती चालू आहे ना.
प्रगती.
प्रगती कारले
तुमचा आशीर्वाद आहे. आमचा व्हिडिओ येऊ द्या काही.
बघून घ्या शेतकरी. काय भाव आणला?
नमस्कार. तीनशे सात.
तीनशे साठ का? तीनशे साठ. कोणतं गाव आपलं?
सुभाषनगर वीस.
सुभाषनगर विंचूरचे शेतकरी. ओके. सुरुवात आहे का?
तिसरं गोडा.
तिसरा घोडा आहे ना? बरं, लक्ष द्या, चांगलं पैसे होते.
हो.
माणसा मला आता युट्यूबला येऊन जाईल आपला.
<laughs> येणार येणार, नक्की नक्की. निलाव चालू झालेले, चालू झालेले नाही, चालू आहे. तिथं जवळून नाही आपल्याला जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे जवळून आपला व्हिडिओ नाही काढता येत.
तीनशे बारा गेली.
नमस्कार, बरं आहे ना?
नमस्कार, एकदम व्यवस्थित तुमच्या आशीर्वादाने. तीनशे बारा.
आमचा आशीर्वाद कसं काय, तुमचे आशीर्वाद आमच्या पाहिजे.
हो, काही विषय नाही, काही विषय नाही.
चांगलं आहे ना? काय भाव गेले?
हो, चांगलं आहे. तीनशे बारा.
तीनशे बारा. ओके.
माल बघून घ्या.
वजन देऊ राहील ना माल?
हा, माल वजन जरा ते टेम्परेचरमुळे थोडंसं क- हे आलं होतं शेडनेटमध्ये.
बरं, असं आहे ना.
शेडनेट आठ वर्षापासून
कोणतं गाव आहे?
नांदुर्डी.
नांदुर्डी. नांदुर्डी, बरोबर.
अरे आता आहे ना, जाऊ दे आजच्या दिवस, उद्या पण मला कळत ना काय भाव जातो म्हणून.
काय भाव गेली?
काय भाव गेली?
पंचावन्न.
पंचावन्न रुपये. पाहू द्या मिरची, पंचावन्नची मिरची पाहून घ्या.
साकटा.
क्वालिटी क्वालिटी क्वालिटीमध्ये फरक आहे, रेटमध्ये फरक आहे.
पंचावन्न.
पंचावन्न रुपये.
माल तसा ते चालू आहे.
हां,
हे भाऊ,
नाही, साकटा.
सकाटा आहे ना? सकाटा कंपनीची मिरची आहे, पंचावन्न रुपये. हे हे शेतकरी कुठे तुम्ही का? हे कोणाचे?
भोपळ्याचं काय मार्केट आहे भाऊ? काय दादा, काय भाव निघेल? पंच्याहत्तर रुपये भोपळे, पंच्याहत्तर. भोपळ्याचे काय एवढं आहे का? वाढा ना मार्केट, दोन दिवस वाढलं होतं चांगलं. सुपर क्वालिटी मिरची. काय बघेल दादा? ठीक आहे, बघूया. काय बघेल दादा? दोनशे नव्वद. दोनशे नव्वद. आपली हे आहे ना रुशान?
पहिलाच कोड आहे, त्याच्यावर थोडं व्हेरिएशन होतं.
अच्छा अच्छा, व्हेरिएशन असल्यामुळे दोनशे नव्वद नाही जास्त मार्केट आहे. भेंडी काय बघेल दादा? भेंडी सुपर क्वालिटी अठरा रुपये. ओ मिरची काय बघेल दादा मिरची?
मिरची चाळीस रुपये गेली.
चाळीस रुपये गेले, <laughs> चाळीस रुपये किलो. परत कारले सांगा भाव कारल्याचे.
चारशे पंच्याण्णव.
चारशे पंच्याण्णव रुपये रुशान कारले, रुशान चारशे पंच्याण्णव रुपये. कैरी काय बघेल दादा?
कारली गेली तीस रुपये.
तीस रुपये किलो कैरी. कोणता व्हरायटी कोणती?
ही कणबी.
कलमी का? कलमी. ओके. कोबीवाले कुठे गेले
कोबीवाले आपणच आहे.
तुमचे? काय भाव गेले?
अडीच रुपये गेली.
अडीच रुपये का? वीर आहे ना?
वीर वीर.
अडीच रुपये किलो आहे. वीरची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही. अडीच रुपये किलो गेले. ओके.
बारीक माल निघाल.
आज कसं काय?
पाहून तिथं करून घ्या, प्रत्येकाला तसंच आहे ना. मोठा माल
नाही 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 हे माल, हा माल काढायचा का नाही ना?
डांगर पाहून घ्या.
काढावा लागेल तो, बारीक निघतो त्याचा थोडा आठ रुपये भाव आहे.
अहो, हा माल काढायचा का नाही आहे?
ती खाली झाली का?
नाही अजून.
ती करते का?
हेच काय काय बघेल? आठ रुपये. क्वालिटी पाहून घ्या डांगराची.
साहेब कुठे गेले?
आठ रुपये. साहेबांना भेटा ना साहेब, तुमची काय तक्रार आहे ना साहेबांना जाऊन भेट भेटायचं.
आम्ही दोघं ती गाडी खाली करतो.
मी काय म्हणतो, काय भाव गेला दादा?
आठ रुपये.
आठ रुपये किलो गेले का? डांगर गेले आठ रुपये किलो. त्यांना भेटा ना.
घ्या ना जिकी चाळी याच्यामध्ये त्याच्यामध्ये ठरवलं मी.
कारले परत एकदा काय बघेल दादा कारले?
आणतो अण्णा शंभर घ्या ना.
हो दादा,
काय भाव गेले कारले? चारशे एकतीस रुपये.
चारशे आणि एकतीस रुपये. ओके.
बदला.
भेंडी सुपर क्वालिटी भेंडी काय बघेल दादा भेंडी? पंचवीस रुपये. सुपर गवार दादा, गवारचे भाव? हां, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो.
हो.
भेंडी आहे सुपर क्वालिटी. काय बघेल दादा भेंडी? वीस रुपये. वीस रुपये गेले गेलेले. रुशान कारले परत एकदा. काय बघेल? चारशे एकसष्ट. चारशे एकसष्ट रुपये.
टरबूज घ्या टरबूज.
टरबूज निलाव चालू आहे का?
जवळ जा ना तुम्ही.
हो, नाही नाही, चालू निलाव नाही घ्यायचं त्याच्यामध्ये.
कोणता ग्रुपला येतं हो?
हा, आपलं यूट्यूब चॅनल आहे ना, Live Baliraja म्हणून चॅनल आहे.
हे कोणता ग्रुपला येते? हा का? हा का?
कोणतं गाव आहे आपलं?
हा, लय लेट आले.
तुम्ही लेट, तुम्ही लवकर आले, मी लेट आलो.
ये रे होतो टाइम. हा काय बघ गेले.
बरोबर. चारशे पंच्याण्णव रुपये.
चारशे पंच्याण्णव.
तुमचं काय भाव गेला?
चारशे एकाहत्तर.
चारशे एकाहत्तर. टरबुजाची दोन किलो साईज आहे.
हा मग हा खराबच ना फक्त मग.
तीन रुपये आणि पंच्याहत्तर पैसे गेले. पावणे चार रुपये. ओके. बीट आहे सुपर क्वालिटी,
ऐकून घे, काट्यावर मोजून घे.
मोठी साईज बीटाची.
एखादा अर्ध राहणारच नाही आज काही नाही. तुम्हाला आहे ना सुपर.
काय भाव आहे?
बारा रुपये.
बारा रुपये ना? ओके, बारा रुपये. कारले काय भाव गेले आज? साडेचारशे का? तुमचे घ्यायचे पाहुण्याचे का?
पाहुण्याचे आपल्या तिकडे खाली झाले.
बरं, मी त्याला फोन लावतो.
वांगे पाहू ना, काय भाव गेले? काय भाव गेले दादा?
एकशे नव्वद.
एकशे नव्वद रुपये वांगी.
अरे मला पुढलं माल.
घेवडा काय भाव गेला दादा घेवडा? एक्केचाळीस का? ओके. काकडी,
पांड्या.
काकडीची रेट सांग दादा.
हा, दोनशे एकावन्न रुपये गेले.
दोनशे एक्कावन्न का? आणि भेंडी?
भेंडी एकोणीसशे.
भेंडी एकोणावीस का? वनगावचं आहे?
नंदुर.
नांदुर्डी. ओके. काय काय चालू तुमचं?
काय भाव गेला दादा मिरची? हा, तीस रुपये. ओके. काय म्हणते? भेंडी बघ काय काय दादा, काय भाव गेले? साडे साडे अठरा रुपये.
काय चोवीस.
लसूण काय भाव गेला?
हो.
सांग ना.
चोवीस रुपये.
चोवीस रुपये. कुठून आलाय तुम्ही?
वाळून.
वावी ठुशी. आणि हे कारले?
कारले गेले चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये कारले. ओके. लसूण बा चोवीस रुपये किलो. भेंडीचे भाव सांगा दादा. वीस रुपये. कोणतं गाव? वनसगाव. वीस रुपये, वीस रुपये भेंडी.
शिवते चेतन कुठे?
काय भाव गेली मिरची दादा? पस्तीस रुपये. ओके. बीट काय भाव गेले?
काय भाव गेला?
काय भाव गेले बीट?
बीट गेलं सात रुपये.
सात रुपये का? सुपर क्वालिटीची गवार आहे. काय भाव गेलं? त्र्याहत्तर रुपये किलो. भेंड
भेंडी काय भाव गेली सांग ना पांड्या.
पांडू काय सांगेल?
बावीस.
बावीस गेली.
साडे सतरा.
सुपर क्वालिटीची. हो, कोणती मिरची? ओमेगा. सुपर क्वालिटीची ओमेगा मिरची, एकच नंबर क्वालिटी.
टाकायच्यातल्या पंधरा
काय भाव गेली हो? हो दादा, काय भाव गेली?
सत्तावीस रुपये.
सत्तावीस रुपये. ओके.
इकडे ना त्याला मालक.
मालक इकडे आहे ना? हां, सत्तावीस रुपये. ओके. काय भाव गेला आता काकडी? एकशे ऐंशी रुपये. हो.
दादा, हे कोण बरं का आता? नाही तर काय मोंडा मोंडा गेला तर खालचं बारीक राहील घेणार नाही.
देऊ नको रे बाता.
ते सरला डायरेक्ट गाडी जाऊ.
टरबूज भारी. काय भाव गेला टरबूज? साडेतीन रुपये. कोणतं गाव? देवरगाव. देवरगाव शेतकरी. ओके.
किती रुपये?
वीस गेले.